पंधरवडा सुरू आहे आणि बऱ्याच ठिकाणी श्राद्धाचा जेवणाचं आमंत्रण येतं. बरीच मंडळी असं म्हणतात की आम्ही श्राद्धाचं जेवण जेवत नाही. मग खरंच श्राद्धाचं जेवण अपवित्र असतं का? जेवण जेवावं का नाही असा प्रश्न जर तुम्हाला पडत असेल तर तुम्हाला धर्मातले महत्त्वपूर्ण निर्णय आणि गोष्टी सांगतो ज्या शास्त्रशुद्ध आणि सत्य आहेत. हे ऐकण्याआधी आनंद पिंपळकर आनंदी वास्तू हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. ही घटना आहे सन तेराशे एकोणीसची, महालय अमावस्या म्हणजे भाद्रपद अमावस्या, शुक्रवार होता त्या दिवशी, उत्तरा नक्षत्र, इंग्रजी तारखेनुसार बावीस सप्टेंबर तेराशे एकोणीस, दुपारी बारा वाजता श्री दत्तात्रेयांची माध्यान्ह भिक्षेची वेळ. पिठापुरामध्ये अप्पलराज शर्मा पितृकर्म पूजेत म्हणजे श्राद्धविधीमध्ये व्यस्त होते. इकडे स्वयंपाकघरामध्ये सुमती मातेकडून श्राद्धभोजन स्वयंपाक जवळजवळ पूर्ण झाला होता. निमंत्रित तीन ब्राह्मण अतिथींची भोजनाची येण्याची वेळ जवळ आलेली होती आणि घराच्या दारामध्ये आवाज दणाणला, भवती भिक्षाम देही. श्राद्धाच्या दिवशी पितृस्थानी व देवस्थानी निमंत्रित अतिथींचं भोजन झालेलं नसता इतरांना अन्न देणं म्हणजे नियमांच्या विरुद्ध. पण सुमती माता ही अनुसयेचे सत्व घेऊन आलेली आधीच्या जन्मीची सुशीला. त्यात काही दिवस आधीच वडिलांनी म्हणजे बापन्नाचार्यांनी एका दृष्टांतानुसार त्यांना सांगून ठेवलं होतं की दत्त कोणत्याही रूपामध्ये तुझ्याकडे भिक्षेला येतील, त्यांना तसं पाठवू नको. हे आठवून माता सुमती श्राद्धाच्या तयार स्वयंपाकातील पदार्थ भिक्षेत देण्यासाठी दारात आल्या तर समोर अवधूत उभे. त्यांनी विचारलं की माते, तुझी मनोकामना सांग. सुमती दत्ताचीच आई. दत्तप्रभू शंभर वर्षापासून श्रीपाद श्रीवल्लभ रूपात दर्शन देत आहेत, मला त्यांचं दर्शन घ्यायची इच्छा आहे असं ते म्हणल्या. हे ऐकताच अवधूत गडगडाटी हसले आणि त्यांनी सुमती मातेसमोर सोळा वर्षाच्या सुकुमार श्रीपाद श्रीवल्लभाचं रूप दाखवलं. भान हरपून सुमती मातेनं श्रीपादांना साष्टांग दंडवत घालताच श्रीपाद म्हणाले, तुझी इच्छा सांग. सुमती माता म्हणाली की तू आता मला आई म्हणालाच आहेस तर तू माझ्या पोटी ये. तथास्तु म्हणत श्रीपाद अंतर्धान पावले आणि तेराशे वीस सालीच्या गणेश चतुर्थीला श्रीपाद सुमती मातेच्या पोटी दिव्य ज्योती स्वरूपामध्ये अवतरले. अवधूत दत्तात्रेयास श्रीपाद श्रीवल्लभ रूपात अवतरण्यास जी महालय अमावस्या किंवा भिक्षा कारणीभूत ठरली ते जेवण, तो भिक्षा श्राद्ध, हा भिक्षा जो होता तो श्राद्ध पाकच होता. मग असा श्राद्ध पाक पवित्र असणारच की, तो अपवित्र कसा असणार? अशीच एक अजून गोष्ट नवनाथांच्या नवव्या अध्यायामध्ये आपल्याला वाचायला मिळते. गोरक्षनाथांचे गुरु जे मच्छिंद्रनाथ होते ते गोरक्षनाथांना घेऊन यात्रेसाठी जात असताना एका कनकगिरी नावाच्या गावामध्ये त्यांना भूक लागली आणि तेव्हा त्यांनी झोळी घेऊन भिक्षेसाठी यांना पाठवलं.
गावात एके ठिकाणी श्राद्ध जेवण चालू होतं. गोरक्षानं भिक्षा मागितली. तेथील स्त्रीने श्राद्ध पाकाचं एक ताट पूर्ण भरून गोरक्षनाथांना दिलं. ते घेऊन ते निघाले. कामापुरतं मिळालं म्हणून गोरक्ष ताट घेऊन आले आणि गुरुपुढे त्यांनी ठेवले. नाथ जेवले. त्यांना त्यातला वडा खूप आवडला. गोरक्षाला परत वडा आणण्यासाठी पाठवलं. पुढे कथा मोठी आहे, कधीतरी सांगेन, पण लक्षात ठेवा ते जेवण कशाचं होतं, तर ते जेवण श्राद्धाचं होतं. कोणी खाल्लं तर मच्छिंद्रनाथ आणि श्री गोरक्षनाथ यांनी. त्यांनी श्राद्धाचं जेवण केलं, किंबहुना दोनदा मागवून केलं. जर त्यांनी श्राद्धाचं जेवण केलं आहे तर आपण कोण आहोत श्राद्धाचं जेवण नाकारणारे? त्यामुळं श्राद्धपाक हा कोणी तुम्हाला जर बोलवला तर तो अपवित्र कधीही नसतो. आणि तुम्हाला खरं सांगू का, अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं. अन्नाला कधीच कसलाही दोष लागत नाही. फक्त अन्न हे अपवित्र नसावं, म्हणजे शुद्ध असावं, घाणेरडं नसावं. आज आपण हॉटेलच्या माध्यमातून किंवा रस्त्यावरती आपण अन्न जेव्हा सेवन करतो ते पवित्र असतं का? कदाचित असेलही, परंतु बऱ्याचदा आपण पाहतो की अत्यंत घाणेरड्या किंवा गलिच्छ पद्धतीनं ते अन्न बनवलं जातं. पण श्राद्धामध्ये बनविलेलं अन्न हे कधीही अपवित्र नसतं. त्याच्यामध्ये पूर्ण श्रद्धा ओतून आपले पूर्वज जेवायला येणार आहेत अशा हेतूने ते बनवलं जातं, म्हणून त्याच्यामध्ये पवित्रताही असतेच. परंतु अशा प्रकारे श्राद्धाच्या जेवणाला कधीही नावं ठेवू नयेत, किंवा जर अशा प्रकारे आपल्याला आमंत्रण आलं आणि सहज जाणं शक्य असेल तर जरूर जावं. हा कार्यक्रम आपल्याला आवडला असेल तर निश्चितच लाईक, सबस्क्राईब करून शेअर देखील करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.